जिथे सत्य तिथे आम्ही.
रत्नागिरी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीस. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहता आहात तुफान न्यूज, जिथे सत्य तिथे आम्ही. रत्नागिरी जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांचा प्रचार जोमात सुरू आहे. निर्धार जनसेवेचा, विकासाचा हा संदेश देत मतदारांमध्ये मोठ्या उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. शिवसेनेकडून श्री सचिन विश्राम धाडवे नऊ सुकिवली जिल्हा परिषद गट, श्री महेंद्र शांताराम भोसले अठरा तिसंगी पंचायत समिती गण या दोन्ही उमेदवारांनी धनुष्यबाण या चिन्हावर मतदारांचा विश्वास संपादन केला असून प्रचारादरम्यान विकास, जनसेवा आणि स्थानिक प्रश्नांवर ठोस भूमिका मांडली. या प्रचार कार्यक्रमाला मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. यावेळी श्री रवी भोसले, श्री ब्रिजेश शिर्के, श्री राजू कदम, श्री स्वप्नील भोसले, श्री रोशन भोसले तसेच महिला तालुका प्रमुख मुग्धा भोसले, माजी सरपंच महेश भोसले, कलिना महिला विभाग प्रमुख सौ अश्विनी भोसले, कलिना विधानसभा प्रमुख श्री राजा साल्वे, उपविभाग प्रमुख श्री भालचंद्र हेमजी, मुख्य संपादक श्री संदीप भोसले व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी एकजुटीचा संदेश देत मतदारांना विकासासाठी धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटण दाबून उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. मतदान गुरुवार पाच फेब्रुवारी दोन हजार सोळा, वेळ सकाळी साडेसात ते साडेचार. प्रकाश श्री शशिकांत खेड. ही बातमी तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या, खऱ्या आणि निर्भीड बातम्यांसाठी तुफान न्यूज सोबत कायम जोडलेले रहा.
नमस्कार,
जय महाराष्ट्र.
मी Toofan news Sandeep Bhosale, chief editor. आज आपलं तिसंगी जिल्हा परिषद गटामध्ये आपण जी लीड घेतलेली आहे, आज पुऱ्या महाराष्ट्रामध्ये खेड तालुक्यामध्ये रामदासभाईंचं किंवा योगेशदादांचं जे काम आहे, ह्या कामासाठी जसं एकवीस झिरो केलं, तालुका प्रमुख म्हणून आणि जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून तू तुमचा ह्या जिल्हा परिषद गट किंवा ह्या पुऱ्या खेड तालुक्या आणि दापोली तालुक्यांमध्ये इथेही तुम्ही उबाठा किंवा दुसरे कुठले पक्ष असतील त्यांना झिरो करूनच जिंकणार का? तुम तुम्हाला असं वाटतंय की ह्या साईडला कुठल्या वेगळ्या मतांमध्ये काही फरक होण्याचे चान्सेस आहेत?
महाराष्ट्राचे ने शिवसेनेचे नेते, आमचे मार्गदर्शक माजी प्रधानमंत्री रामदासभाई कदम यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आपण खेड तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका या ठिकाणी लढवत आहोत. या ठिकाणी आपण मागे नगरपरिषद निकाल पाहिलात, त्या ठिकाणी एकवीस शून्यने आपला विजय झाला आहे. त्याच पद्धतीनं या ठिकाणी सुद्धा आपल्या पंचायत समिती चौदा आणि जिल्हा परिषद सात अशा एकवीस उमेदवार या ठिकाणी उभे आहेत आणि हा सुद्धा विजय आमचा एकवीस शून्यने होणार आहे. कारण शेवटी आज भाईनी दादांनी ह्या तालुक्यामध्ये अतिशय चांगली विकासकामं केलेली आहेत आणि विकासकामाच्या मुद्द्यावरती आम्ही ही निवडणूक लढवतो आहे.
या आपण खेड तालुक्याचा विकासाच्या बाबतीत बोलायला गेलं तर प्रत्येक गावामध्ये आपण गेलो तर प्रत्येक गावामध्ये चार पाच कोटींच्या वरती कामं चालू आहेत. अशी असंख्य कामं केलेली आहेत. कुठल्या गावामध्ये काम शिल्लक ठेवलेलं नाही. विकास कामाच्या बाबतीत म्हणजे कुठे कुठल्याही आम्ही गावामध्ये गेलो तर अतिशय चांगलं लोकांचं सहकार्य आहे. आज आम्ही वडगावपासून ते तिसंगीपर्यंत, कुंभाडपर्यंत आणि तिकडून आंब दहिवलीपासून ते सुकिवलीपर्यंत या सुकिवली जिल्हा परिषद गटामध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे. जिल्हा परिषदला स्वतः मी उभा आहे आणि माझे सहकारी महेंद्रजी भोसले हे तिसंगी गणातून पंचायत समितीला आहेत आणि तिकडून मांडवेचे सरपंच सुनीता कासार या पंचायत समिती गणामध्ये सुकिवली गणामध्ये लढवत आहेत. आम्ही सर्वच उमेदवार अतिशय चांगल्या पद्धतीने निवडून येणार आहोत, त्याबद्दल वाद नाही. पण संपूर्ण या खेड तालुक्यामध्ये सर्वाधिक मताधिक्य या आमच्या सुकिवली जिल्हा परिषद गटामध्ये असेल आणि बहुसंख्य मताने आम्ही तिन्ही उमेदवार या ठिकाणी विजयी होणार आहोत.
दादा, आज तुम्ही तिसंगी गावात आहात. तिसंगी गावात तिसंगी गाव हे रामदासभाईंचं मागच्या चार इलेक्शन किंवा पाच इलेक्शन बघितलं तर सगळ्यात कट्टर समर्थक म्हणून रामदासभाईंचं तिसंगी गाव बोललं जातं. या तिसंगी गावातनं आत्ता असणारी काही कामं आणि तिसंगी गावातनं काय लीड तुम्ही घेऊ शकता असं तुमचं मत आहे?
या ठिकाणी तिसंगी गावामध्ये माझ्या मते ह्या टायमाला एक हजार ते अकराशे याच्यामध्ये मतदान होईल. त्याच्यामध्ये आम्ही ह्या ठिकाणी ठोकून आठशे मतं घेऊ, कारण आज तिसंगी गाव ऐंशी टक्के आमच्यासोबत आहेत, पण काही वयोवृद्ध लोक असतात. शेवटी संपूर्ण एवढा मोठा गाव एक हातावरती येणंसुद्धा साधी गोष्ट नाही, परंतु इथल्या आमच्या सर्व सहकार्याने आमचे माझे मार्गदर्शक ह्या ठिकाणी गावामध्ये आहेत, त्यांनी अतिशय चांगलं काम या गावामध्ये केलेलं आहे आणि त्या कामाची पोचपावती येथील ग्रामस्थ शिवसैनिक आम्हाला नक्कीच देतील आणि आठशे प्लस या ठिकाणी आम्ही नक्कीच होऊ.
महेंद्र दादा, तुम्ही आमच्या सातगाव भोसल्यांमधले आणि आमचे बंधू म्हणून तुम्ही कुंभाड गावातनं आज ह्या गणात तुम्ही लढताय. तुमच्या खांद्यावरती म्हणजे ह्याच्यातले आज आमचे सातगावांमधली जी गावं पकडली जातात तर त्याच्यातली चार तीन ते चार गावं येत आहेत. आज तुमच्याकडे आमचे बंधू म्हणून आणि शिवसेनेचे उमेदवार म्हणून बघितलं जातं, तर तुम्ही ह्या तिसंगी गणात, ह्या तुमचे जो पंचायत समिती गण आहे ह्याच्या येणाऱ्या पुढील काळात समोरच्या उमेदवारांना असा कुठला प्रॉपर मेसेज देणार आहेत आणि तुम्ही ह्या गणात काय चांगलं काम करणार?
माननीय शिवसेना नेते रामदासभाई कदम आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकासाठी आम्ही समोर जात आहोत. आणि भोसले म्हणून आपल्याकडचे दोन गावं आहेत, तिसंगी आणि कुंभाड. आणि वरचा सर्व जो पट्टा आहे वडगावपासून ते अगदी नांदिवली ते आंबोली आणि मालुंग्यापासून ते मोहानी नानंद ऐनवली या सर्वांगीण भागाचा विकास हा रामदासभाईंनी केला आहे. त्याच्या पुढं दोन पावलं जाऊन योगेशदादा प्रचंडपणे विकास कामांचा इथं झंझावता तयार केलेला आहे आणि तो झंझावता विकास कामं तर करतायतच, परंतु दादाने इथं जे तरुणांना रोजगार निर्मिती करण्यासाठी जे प्रश्न आता उचललेले आहेत, महिलांचं आर्थिक सक्षमीकरण क कसं होईल आणि महिला बचत गटांना मार्फत आर्थिक सबलीकरण कसं होईल, या दृष्टिकोनातून दादा आपले चांगलं काम करत आहेत आणि त्यामुळे या विकासात्मक काम, तरुणांचा रोजगार, महिलांना रोजगार उपलब्ध करून प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे. आणि बघितलं तर आज तिसंगी गावात जरी असलो तरी आज जी माझी इथं आम्ही घरपट जे काय भेट देतो आहे आमच्या शिवसैनिकांना, नागरिकांना आणि माझ्याबरोबर असलेले सर्व असंख्य या गावातले सर्व ज्येष्ठ शिवसैनिक असतील, आमचे ब्रिजेश भोसले असतील, आमचे रवींद्र आहेत, सर्वच आहेत, आमच्या शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख असतील, आमच्या महिला मुग्धाताई असतील, असे प्रचंड सर्व कार्यकर्ते जोमाण्यात सकाळपासून संध्याकाळी फिरतात. त्यामुळं तिसंगी गणात विरोधकाचं भूत लागेल की नाही अशी आम्हाला शंका आहे. आणि इथं जे काय आता समोरचा जो उमेदवार आहे तो जातीपातीचं राजकारण करतोय, परंतु शिवसेना हा कधी जातीपातीचं राजकारण करत नाही. तो जो पक्ष भाई आणि दादा जो निर्णय घेतील आणि शिवसेनेच्या आणि धनुष्य पाठीशी सर्व जनता उभी आहे. त्यामुळं जिल्हा परिषद ह्या तिसंगी गणातून आता सुकईली पहिलं आस्थान गण होतं, दुसरं आता तिसंगी गण आहे आणि तिसंगी गणाचं नाव हे अतिशय या तालुक्यामध्ये उंचावर जाईल आणि सर्वात लीड हे तिसंगी गणातून आपल्याला मिळेल असे दोन्ही उमेदवारांना अशी मला खात्री आहे.
दादा, सकाळपासून मी या गणात फिरतोय, तर विरोधकांची जमिनीखालची माती अशी सरकलेली आहे किंवा त्यांचे असे पाय सरकलेले आहे की नको त्या युत्या होत आहेत आणि त्या युत्यांमार्फत मतं मागितली जातात. तर तुमचं मतदारांना काय आव्हान आहे की या युत्यांमार्फत अशा प्रकारे मतदान व्हावं का एकाच पक्षाला मतदान व्हावं?
ह्या तिसंगी गणामध्ये इथे युत्या वगैरे काय चालत नाहीत. इथं विकास, रामदासभाई कदम आणि योगेशदादा कदम आणि शिवसेना हे एवढंच चालतं.
ताई, महिला पदाधिकारी म्हणून तुम्ही आत्ता जे मागील प जेव्हाही तुम्ही शिवसेनेत काम करताय त्यावेळेस रामदासभाईंचे समर्थक म्हणून तुमच्याकडे आमच्या तिसंगी गावात नाही किंवा तालुक्यात बघितलं जातं, तर तुमचं महिलांसाठी आपले दोन उमेदवार, दोन्ही घरचे उमेदवार आहेत, त्याच्याबरोबर तुम्ही महिलांसाठी ह्या जिल्हा परिषद आणि पंचायत गणात काय करणार की ज्याच्यामुळे आपल्याला किंवा शिवसेनेला जास्तीत जास्त लीड मिळेल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही आमचे सन्माननीय मार्गदर्शक रामदासभाई कदम आणि योगेशदादा यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो. आज योगेशदादा हे पाच खात्याचे मंत्री आहेत, त्यांच्याकडे महत्त्वाचं खातं आहे ते गृह खातं आहे आणि दुसरं म्हणजे ग्र ग्रामविकास खातं आहे, बचत गटांसाठी काम करणार आहेत ते म्हणून ते पण त्यांच्याकडे मंत्रिपद आहे. आणि आम्ही महिलांसाठी असा संदेश देतोय सगळ्यांना की प्रत्येक महिलेच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि ते दादांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करायचं काम करतोय. त्याचं कारण काय की उमेदचे जे ग बचत गट आपल्या इथे बहुतांश आहेत, तर त्या उमेदच्या महिला आहेत त्या प्रत्येकीचा काय नाही काहीतरी व्यवसाय करण्याचा उद्देश ठेवलेला आहे त्यांनी. आणि प्रत्येक महिलेला आम्ही उत्स्फूर्त करतोय की नुसतं स समाजकारण आम्ही करताना आम्ही आमच्या महिलांच्या हाताला काम मिळवून देण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करण्याचा काम काम करत आहोत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता ज्या आमच्याबरोबर महिला फिरत आहेत ते महिला सक्षमीकरण झाल्यामुळे, कारण पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आज महिला काम करत आहेत.
आज आपल्या जर ह्या पूर्ण तालुक्यात बघितलं तर प्रचारात आघाडी घेतलेल्या सगळ्या महिलाच आहेत की जेणेकरून त्यांचा विश्वास आमच्या दादांवर, भाईंवर विश्वास आहे की ते महिलांसाठी न नक्कीच काही ना काहीतरी उद्योग घेऊन येतात येतील आणि यापुढे येणाऱ्या ज्या उद्योगांच्या ज्या विकासगंगा आहेत त्या आमच्या खेड तालुक्यामध्ये, आमच्या या मतदारसंघामध्ये वाहतील याची आम्ही महिलांसाठी ग्वाही देतो.
तुम्ही मुंबईमधना महेंद्रदादांनी धाडवे साहेबांसाठी आलाय, तर योगेशदादांनी आपल्याला मुंबईमध्येही जी मदत केली, तर इकडच्या मतदारांना आणि तिथे तुम्ही तीन आम नगरसेवकांमध्ये दोन नगरसेवक चुरशीच्या लढतीमध्ये तुम्ही दोन नगरसेवक तुमच्या मतदारसंघात योगेशदादांच्या आणि तुमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली दोन सीट निवडून काढल्या. ह्या दोन सीटसाठी तुमच्या म्हणजे आमच्या तिसंगी गावामध्ये पाच ते सहा, आत्ताच बोलता बोलता झालं की सहा महिला मुंबई किंवा पुणे किंवा गावी सहा महिला चांगल्या पदांवरती काम करतायत आणि शिंदे गटांमध्ये काम करतायत. तर तुम्हाला तुमचं काय मत आहे की ह्या कशा पद्धतीने लीड घेता येईल?
सर्वप्रथम तिसंगी आणि खेडवासियांना जय महाराष्ट्र. आज मी मुंबईवरनं, मुंबईची विभाग प्रमुख असली तरीही मी आज इथे जे आलेली आहे ते सर्वप्रथम आमचे दिरबांसाठी आलेले, आमचे दीर आहेत त्यांच्यासाठी आलेले आहेत. दादा आहेत, दादांबरोबर योगेश दादांच्या माध्यमातून संपर्क आलेला आहे, संघटनेसाठी काम करायची संधी मिळालेली आहे, त्याच्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे. त्यापरी आज इथपर्यंत पोहोचायचं कारणही जसे आपण सगळे स्तुतीसुमनं ज्यांच्यासाठी बांधत आहोत ते म्हणजे आपल्या आदरणीय भाई आणि दादांसाठी. आज तिसंगी गावाचा आपण आज फिरत असताना माझ्याबरोबर मुंबईचे विधानसभा प्रमुख व उपविभाग प्रमुखसुद्धा आलेले आहेत, ते त्यांच्याच आदेशावर आलेले आहेत. आज गावामध्ये फिरत असताना मी तर ह्या गावची सासरवशीण आहे, परंतु आज ते इतर जिल्ह्यांमधनं येऊनसुद्धा त्यांचं एवढंच म्हणणं आहे की एकंदरीत खेड तालुका, मी आम्ही जितकी दोन तीन गावं फिरलो त्या गावांमध्ये एक जो विकास दिसतो आहे, जो इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट दिसतो आहे, हे इतर कुठल्या गावांमध्ये मला वाटत नाही, म्हणजे आपला तालुका आणि आपला मतदारसंघ सोडल्यास दिसेल. एकंदरीत विकास, ताई जशा म्हणाल्या, विकास हा फक्त इन्फ्रास्ट्रक्चरल होत नसतो तर माणसांचाही विकास होत असतो. आज आपल्या तिसंगी गावामध्ये बघितलं तर तुम्हाला दिसेल की प्रत्येक घरासमोर तुम्हाला निदान दोन गाड्या दिसतील, एक चारचाकी दिसेल, एक दुचाकी दिसेल. त्या पलीकडे जाऊन आर्थिकदृष्ट्या सक्षमीकरण करण्या करण करण्याकरता मोठ्या गाड्या दिसतील. हे आकाशातनं पडलेलं नाही आहे, हे भाईंचं दादांचं जे दृष्टिकोन आहे, विकासाचा जो दृष्टिकोन आहे, त्या दृष्टिकोनाचं पाडवळ आज खेड तालुक्यातल्या आणि खेड दापोली मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना मिळालेलं आहे. आणि त्यामुळे मला खरंच असं वाटतं की ह्यांच्या आधिपत्याखाली, ह्यांच्या मार्गदर्शनाखाली एक गरिबी हटाव आंदोलन जणू काय झालेलं आहे आणि त्याचमुळे हा पूर्ण प्रभाग जो आहे तुम्हाला प्रगतिशील दिसेल. त्याचबरोबर पुढे जर म्हणायला गेलं तर आज आपल्या गटामधनं दोन उमेदवार आपल्याकडे आहेत, ग्रामपंचायत आणि पंचायत समिती आणि जिल्हा परिषद.
हे दोन ह्याकरता भाईंनी दिलेले आहेत, कारण का शिलेदार म्हणायला हरकत नाही. विकासा कामामध्ये दादांच्या बरोबर ह्या गटामध्ये शिलेदार म्हणून यांनी काम केलेले आहे. शिंदे साहेबांचा यांच्यावर विश्वास आहे. योगेश दादाच्या माध्यमातून हे शिंदे साहेबांची आपण म्हणतात ना विचारधारा, त्यांचा विश्वास आणि त्यांचा प्रगतीपथ जो आहे या गटामध्ये पुढे नेणार आहेत. ताई राहील बरोबर म्हणाल्या, बचत गट महिलांचं विचार ह्याच्या आधी कुठल्याही सरकारने केलं नव्हतं हो. लाडकी बहीण फक्त साहेब म्हणाले नाही, तर लाडक्या बहिणीला योग्य तो मान सन्मान आणि त्यांना लागणारा योग्य तो मानधन हे साहेबांनी दिलेले आहे. आणि म्हणून बचत गटांच्या माध्यमातून असो, महिला लाडकी बहीण माध्यमातून असो किंवा आता आनंद दिघे नागरी सहायता योजनेच्या माध्यमातून असो, आज खऱ्या अर्थाने प्रत्येक महिला पुरुष यांचं सक्षमीकरण करण करण्याचं काम जे शिंदे साहेबांनी केलं आहे त्याच्या विश्वासावर माझे दोन्हीही दीर बहुमताने twenty one is to zero ह्या आघाडीने निवडून येतील याचा मला आणि सगळ्या शिवसैनिकांना पूर्ण विश्वास आहे. आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये तुम्हाला खूप खूप अभिनंदन ह्या आधीच, कारण मला तुमचा विजय हे नक्की दिसत आहे. कारण ज्या पद्धतीने आज लोकांचा तुम्हाला म्हणतात ना कौल आहे, तो कौल जो आहे तो विजय कौल आहे असं म्हणायला हरकत नाही. केदार काळकायचा विजय असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिंदाबाद.